श्रावण चालू झाला आणि त्याचबरोबर सणांची रेलचेलसुद्धा चालू झाली. कोकणात श्रावणात सणावाराला गोडधोड म्हणून पारंपरिक तांदळाचे बरेचसे प्रकार नैवेद्य म्हणून दाखवतात. मोदक, पातोळ्या, खांटोळी. तर आज आपण नागपंचमीसाठी खांटोळीची रेसिपी पाहणार आहोत. तर मी श्रावणी, श्रावणीज होम किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरू करू. खांटोळी करायला इथे मी बासमती तांदूळ चांगले धुवून घेतलेत आणि हे असे निथळत ठेवले. इथे तुम्ही कुठलेही तांदूळ घेऊ शकता. जाडे तांदूळ घेतले तरीसुद्धा चालतील आणि चिकट असेल असा तांदूळ घ्यायचा नाही. आणि जर समजा असे तुम्हाला धुवून कोरडे करायचे नसतील तर असं ओल्या कपड्याने तांदूळ चांगले पुसून घ्यायचे आणि नंतर मग मिक्सरला रव्यासारखे दळून घ्यायचे. तांदळामधलं पूर्ण पाणी निथळल्यानंतर ह्या सुती कपड्यावर चांगले वाळून घ्यायचे. उन्हामध्ये वाळवायचे नाही, घरातल्या घरात पंख्याखाली वाळवून घ्यायचे. हे तांदूळ चांगले पंख्याखाली वाळून झालेले आहेत. आता हे मिक्सरला रवाळ वाटून घ्यायचे. मिक्सरमध्ये तांदूळ वाटून घेतले. असा हा रवाळ तांदूळ पाहिजे. ह्यातला एक कप आपण वापरायचा आहे. तर तर आता इथे खांटोळी करायला हा रवा एका मापाप्रमाणे एक पेला घेतलेली आहे. त्याच मापाप्रमाणे जेवढे हे तांदूळ घेतले आहे त्याच्या तिप्पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे, म्हणजे तीन पेले पाणी लागणार आहे. सव्वा पेला गूळ लागणार आहे. तेवढंच ओलं खोबरं किसलेलं घ्यायचं आहे. इथे वेलची आणि जायफळ आहे आतमध्ये, थोडं तूप, थोडंसं मीठ लागणार आहे. आणि इथे काजूची पेस्ट घेतलेली आहे. काजूची पेस्ट ऑप्शनल आहे किंवा आपल्याला खांटोळीच्या वड्या थापल्यानंतर वर काजू आपण गार्निशिंगसाठी लावतो, तर त्यासाठी मी इथे काजू न लावता मी थोडी पेस्ट ॲड करणार आहे. आणि किसलेलं आलं एक चमचा लागणार आहे, तर माझ्याकडे आल्याची पेस्ट आहे ती मी ॲड करणार आहे. तर हे साहित्य आता आपल्याला लागणार आहे. आता खांटोळी करायला घेऊया. तर इथे सर्वात आधी मी इथे कढई गरम करत ठेवली आहे. आपल्याला खांटोळीसाठी एकच माप घ्यायचं आहे. हा एका पेल्याच्या मापाप्रमाणे तीन पेले आपल्याला पाणी लागणार आहे. दोन आणि हे तीन. तीन पेले पाणी उकळायला द्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, अगदी पाव चमच्यापेक्षा कमी. त्यामध्ये एक चमचा किसलेलं आलं घालायचं आहे. हे मी वाटलेलं आलं घालते. किसलेलं आलं घातलं की ते दाताखाली आल्यानंतर खूप छान लागतं. आणि हा सव्वा पेला गूळ, गूळ पण त्यामध्ये घालायचा आहे. आता हे गूळ चांगलं वितळेपर्यंत आपल्याला पाणी उकळून घ्यायचं आहे. हे गूळ वितळते तोपर्यंत आपण तांदळाचा रवा भाजून घेऊया. इथे पॅन गरम करत ठेवला आहे. दोन चमचे तूप घ्यायचे. तूप गरम झालं की मंद गॅसवर हा आपला तांदळाचा रवा चांगला भाजून घ्यायचा.
तांदळाचा रवा कच्चा ठेवायचा नाही, व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तांदळाचं कच्चेपण त्यातलं निघून जाईपर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. इथे मला पाच मिनटं होऊन गेली आहे. हा तांदळाचा रवा आता थोडा थोडा भाजायला लागला आहे. थोडासा फुललेला दिसतोय, म्हणजे हा भाजत आलाय. आपण इथे बासमती तांदूळ घेतलाय, त्यामुळे तांदळाचा सुवास सगळीकडे पसरला आहे. यामध्ये फक्त खोबरं घातलं जातं. मध्ये मध्ये मी गॅस मोठा केला होता आणि नंतर भाजलेला, मग परत पुन्हा मी गॅस बारीक केला, कारण एकदम बारीक गॅसवर तो पूर्ण एवढा वेळ भाजला जाणार नाही, म्हणून मध्ये मध्ये गॅस लहान मोठा करून भाजला. तांदळाचा रव्याचा रंग थोडा चेंज झालाय, थोडासा लालसर झालाय. आता ह्यामध्ये आपल्याला खोबरं घालायचं आहे. जेवढं खोबरं आहे त्यामधलं मी अर्ध्यापेक्षा जास्त खोबरं घालते. हे खोबरं जरासं परतून घ्यायचं आहे, फक्त त्यातला ओलसरपणा घालवण्यासाठी आपल्याला हे खोबरं ह्यामध्ये ॲड करायचं आहे. नाहीतर आपलं जे गुळाचं पाणी उकळलं आहे त्यामध्ये खोबरं घातलं तरीसुद्धा चालतं. असं खोबरं ह्यामध्ये मिक्स केल्याने वड्या नरम पडत नाहीत, त्या व्यवस्थित बनल्या जातात. साधारण मला इकडे दहा मिनटं होऊन गेली आहेत. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हा तांदळाचा रवा भाजून होतो. तांदळाचा रवा आता भाजून झाला आहे. गुळाचं पाणी चांगलं उकळलेलं आहे. आता ह्यामध्ये आपला भाजलेला तांदळाचा रवा ॲड करूया. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. कोकणामध्ये श्रावणामध्ये तांदूळ किंवा खोबरं वापरून गोडधोड बरेच प्रकार बनवले जातात. नागपंचमीला पातोळ्या किंवा खांटोळी वगैरे असे प्रकार प्रसाद म्हणून दाखवले जातात. हे मिक्स करून झालं आहे. ह्याला झाकण लावून पाच मिनटं असंच ठेवायचं आहे. पाच मिनिटामध्ये ते हळूहळू शिजणार. पाच मिनटं झाली आहे. थोडं पाणी आटत आलं आहे. हळूहळू ते शिजणार. बारीक गॅसवरतीच आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. आता इथे वेलची पावडर घालायची आहे आणि एक चमचा काजूची पेस्ट टाकायची आहे. इथे काजूची पेस्ट ऑप्शनल आहे. तुम्हाला जर काजूचे काप वरून घालायचे असेल तर वरून घातले तरीसुद्धा चालतील. पण जर समजा आपण कधी साध्या तांदळाची खांटोळी केली तर अशा प्रकारे काजूची पेस्ट आपण घातली की त्याची चव खूप छान लागणार. तुम्ही बघू शकता हे मिश्रण आता जवळ यायला लागलंय. जायफळ किसून घालायचं आहे. हे हळूहळू पाणी आटलं की मिश्रण घट्ट होणार. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने खांटोळी करून बघा, चवीला खूप छान लागते. हे मिश्रण आता सुटायला लागलंय. असा गोळा व्हायला लागला की समजायचं आपलं मिश्रण तयार झालं. आता हे झालंय, गॅस बंद करायचं आहे. पानावर काढून घ्यायचं. कढईला लागायला लागलंय म्हणजे आपलं मिश्रण तयार झालंय. आता हे काढून घेऊया.
कोकणामध्ये हळदीच्या पानावर खांटोळ्या थापतात. तर ह्या खांटोळ्या आपल्याला हळदीच्या पानावरती थापायच्या आहेत. हळदीचा सुगंध लागल्यावर तांदळाला चांगला एक सुवास येतो. हळदीची पानं मी माझ्या झाडाची काढून आणली आहेत. तर ह्या हळदीच्या पानांना मी तूप लावून घेतलं आहे. हे मिश्रण ह्यावर घालायचं आहे. हे मिश्रण असं थापून घ्यायचं. वर खोबरं पेरायचं आहे. वर काजूची पावडर टाकायची आहे. खोबरं आतमध्ये बसलं पाहिजे म्हणून हे असं दाबून घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती मस्त रंग आलाय. आता हे गरम असतानाच ह्याचे काप करून घ्यायचे. अशा पद्धतीने काप करून घ्यायचे आणि थंड झाल्यानंतर मग ते काढायचे. खांटोळी थंड झाली आहे, आता काढून घेते. हे बघा, तुम्ही बघू शकता कलर पण छान आलाय, छान दिसते. कोकणातील पारंपरिक खांटोळी किंवा khandvi तयार आहे. ह्या नागपंचमीला तुम्ही सुद्धा श्रावण महिन्यातील पहिला गोड पदार्थ बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.